ह्या दोन्ही राऊंडला कुठेही कटिंग न करता आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. जास्त मेजरमेंटसुद्धा घ्यायचे नाही आहेत. तर इथे प्लॅस्टिकची शॉपिंग bag जी आहे ती वापरत आहे. दोन शॉपिंग bag आपल्याला इथे लागणार आहेत. याचं डायमीटर जे आहे ते चौदा इंच आहे आणि दोन वेगवेगळ्या कलरचे कपडे आपल्याला इथे लागणार आहेत. तर मी इथे व्हाईट आणि ब्ल्यू हे जे आहे ते साडीचेच कपडे आहेत आणि हे मी इथे वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला एकावरती एक जो आहे तो आपल्याला अपोजिट साईडने कपडा ठेवायचा आहे, म्हणजे ब्ल्यूवरती व्हाईट आणि व्हाईटवरती ब्ल्यू कपडा ठेवून ह्या राऊंडवरती आपल्याला एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जे आहे ते एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही भाग जे आहे तेवढे ओपन ठेवलेला आहे आणि सगळ्या बाजूने इथे शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. आपल्याला कुठेही कटिंग न करता हे राऊंड जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत आणि आपला जो आपली जी वस्तू आहे ती तयार होणार आहे. जास्त मेजरमेंटसुद्धा घ्यायचे नाहीत. takau pasun tikau वस्तू आहे. इथे मी प्लास्टिकची शॉपिंग bag वापरत आहे, तुम्ही इथे कापडीसुद्धा वापर वापरू शकता. एवढा ओपन भाग जो आहे तो ओपन ठेवलेला आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे कट द्यायचे आहे, छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि खालमधून जो आहे तो आपल्याला आतून बाहेर जो आहे तो कपडा काढून घ्यायचा आहे. सरळ भाग जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. दोन्हीही राऊंडचे आपले आपल्याला कपडा जो आहे तो आतून जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. खूप कमी वेळेत आपल्याला हे तयार होतं आणि हे दोनच राऊंडने आपल्याला हे बनवायचं आहे. खूप सुंदर आहे, बनवायला सोपं आहे, easy आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या एरियातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर असा जो आहे तो राऊंड जो आहे तो आपल्याला बाहेर काढून घेतलेला आहे मी व्यवस्थित कपडा. त्यानंतर जो ओपन भाग होता तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. दोन्ही जे ओपन भाग आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही राऊंडला मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटासा कपडा लागणार आहे. त्याची रुंदी आणि लांबी बघूयात आपण. त्याची रुंदी जी आहे ते सहा इंच आहे आणि लांबी जी आहे ती चौदा इंच आहे. तो कपडा जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि वरची बाजू ओपन ठेवायची आहे. जी बाजू आपण ओपन ठेवली होती तिथून आतून कपडा बाहेर काढायचा आहे, व्यवस्थित असा कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने वरच्या बाजूने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. याचं जे आहे ते आपण pocket तयार के-, केलेलं आहे आणि सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बेल्ट लागणार आहे. बेल्टची जी रुंदी आहे आणि लांबी आहे ती बघूयात आपण. रुंदी जी आहे ती दीड इंच आहे आणि लांबी जी आहे ती अडोतीस इंच आहे. अशाच अशाच मापाचे आपल्याला दोन जे बेल्ट जे आहे ते लागणार आहेत आणि बेल्ट जे आहेत ते ब्रॉडच वापरायचे आहेत, तरच हे सुंदर दिसेल. त्यानंतर आपल्याला राऊंड जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे मध्यभागी. मध्यभागून आपल्याला पावणे तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे.
तर इथून आपल्याला खालून अकरा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे जे आहे ते अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे pocket तयार केलं होतं ते आपल्याला सेंटरवरती ठेवून अशा पद्धतीने मध्यभागी ठेवायचं आहे आणि तिघी बाजूने शिवून घ्यायचं आहे. असं छानसं pocket जे आहे ते तयार होतं. त्यानंतर बेल्ट घ्यायचा, बेल्ट अशा पद्धतीने एकदम काठावरती ठेवायचा आहे pocket च्या बाजूला आणि जिथे आपण पावणे तीन इंचावर मार्क केलं होतं तिथे सुद्धा असा बेल्ट जो आहे तो ठेवून इथे पिनअप करून घेणार आहे मी. व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे जे आहे ते आपलं शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बेल्ट जे आहेत ते इथे शिवून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही बेल्ट अशा पद्धतीने शिवून घेतलेले आहेत आणि असं pocket जे आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसतंय. त्यानंतर दुसरा राऊंड घ्यायचा आहे आणि यालासुद्धा आपल्याला खालून अकरा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. इथे मार्क करून घेतल्यानंतर आपल्याला सेंटर काढायचं आहे. सेंटर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. राऊंड जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. सेंटर काढल्यानंतर आपण हे जे आहे ते खाली जो आहे तो आपला जिथे अकरा इंचावर मार्क केलं होतं तिथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे सेंटरपासून आपल्याला खालून जिथे लाईन ड्रॉ केली होती तिथे पावणे तीन इंचावर असं मार्क करायचं आहे. दोन्ही आडव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही साईडने आपल्याला पावणे तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. वरतीसुद्धा सेंटरपासून आपल्याला पावणे तीन इंचावर असं दोन्ही साईडने मार्क करून आपल्याला बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला सेम ह्याच पद्धतीने बेल्ट जो आहे तो ठेवून इथे शिवून घ्यायचा आहे. पिनअप करून घ्यायचा आहे आधी आणि मगच शिवायचं आहे, म्हणजे हे हलणार नाही. त्यानंतर बेल्ट जो आहे तो व्यवस्थित सरळच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून बेल्ट जे आहे ते दोन्ही बाजूने शिवून घ्यायचे आहेत. तर बेल्ट जो आहे तो मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एकावरती एक जो आहे तो उलटा भाग जो आहे तो एकावरती एक ठेवायचा आहे राऊंडचा आणि इथे व्यवस्थित जे बेल्ट आहेत ते एकावरती ठेवून द्यायचं आहे आणि इथे असं पिनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही बेल्टवरती आपल्याला असं पिनअप करायचं आहे, म्हणजे हलणार नाही त्यामुळे. त्यानंतर खालीसुद्धा आपल्याला एक पिन जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि जिथे आपण अकरा इंचावर मार्क केलं होतं तिथे अशी लाईनवरती आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे बघू शकता इथे मी शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आकार जो आहे तो असा बाहेर येतो आणि इथे जे आहे ते राऊंडला आपण इथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. दोन्ही राऊंडला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही साईडने शिवून घ्यायचं. बेल्टपासून आपल्याला इथे असा बेल्ट ओपन ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने खाली जो आहे तो आपल्याला बेस तयार करायचा आहे. बेस करण्यासाठी आपल्याला दोन इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे अशी एक लाईन ड्रॉ करायची आहे. इथे लाईनीवरतीच आपल्याला एक शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला दोन इंचाचा बेस जो आहे तो बनवायचा आहे. कोपऱ्यापासून दोन इंचावर असा मार्क करून आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ते शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मी इथे शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असा छानसा बेस जो आहे तो याचा तयार होतं. त्यानंतर आतून जो आहे तो कपडा बाहेर काढायचा आहे bag चा. खूप सुंदर bag जी आहे ती याची तयार होते. मी इथे वेलक्रो लावलेला आहे, तुम्ही इथे टच बटनसुद्धा लावू शकता. बघू शकता किती सुंदर purse जी आहे ती आपली तयार झालेली आहे. उरलेल्या कपड्यापासूनच मी हे बनवलेलं आहे, साडीच्या कपड्यापासून. खूप सुंदर तुम्ही साडीवर अशी मॅचिंग bag जी आहे ती बनवू शकता आणि वापरू शकता. ही तुम्ही शोल्डरमध्ये सुद्धा अडकवू शकता किंवा हातात सुद्धा अडकवून तुम्ही ही bag जी आहे ती वापरू शकता. दिसायला खूप सुंदर दिसते, नक्कीच ट्राय करून बघा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.
नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.